पप्पा, पप्पा, चला लवकर.
हम्म? कुठं?
लग्नाला किती टाइम झालाय?
मग तुझ्या मम्मीचा आवरला असेल तर पाय, मग जाऊ लगेच लग्नाला.
हा.
लवकर आवर म्हणा, माझं सकाळचं आवरलंय.
पप्पा, पप्पा, मम्मीला काय तर झालंय.
हा. काय? काय झालंय?
पहा ना तुम्ही.
काय झालं आता?
इकडे बघा.
लग्नाला जायचा टाइम झालाय.
हो.
हुई, यार ही झोपली का काही?
काय झालं?
शीतल,
मम्मी, काय
हे यार उठव तिला, उठव ना.
आ उठूच आहे मम्मी.
उठ म्हणा, उठ.
उठ न उठू राहिली.
अय उठ ना, अय अय हे पाणी आण, पाण्याचा शिपडा मारू जरा, थोडं पाणी घे. काय झालं बाईला? शीतल उठ ना, थोडं हातावर पाणी घे, शिपड चेहरा शिपड ना, अजून शिपड जरा, शिपड चांगलं. थांब मग हातात ते शिपड येतो जरा. अय अय अय, अरे काय झोपली काय तू?
हं?
लग्नाला जायचंय ना?
हा, लग्नाला जायचंय, तयारीच करीत होती ना मी.
मग अशी तू झोपली का बरं मग अशी अचानक?
मी काय नाही झोपू?
म- मग काय झालं होतं हे?
हो, इथं दोन पाळी होत्या मोठ्या मोठ्या भीतीवर, त्यांची ना लढाई चालू होती.
हा. बर.
मी लई घाबरले, मी झाडू घेतला आणि हाकलायला लागले, त्याच्यातली एक पाल माझ्या अंगावरच पडली.
अरे बापरे, मग?
मी मी तिला झटका गेले, मीच पडले माग, म्हणून हा कॉट माझ्या डोक्याच्या डिब्बार लागला, म्हणून मला तशी घाईतळ येऊन चक्कर येऊन तशीच बेशुद्ध पडले मी.
मग? अच्छा, तू बेशुद्ध पडली होती काय?
हा, बेशुद्ध पडले होते.
कुठं लागलं डोक्याला?
हे इथं टेंगुळ आले हो.
इथं का?
हा, दुखत आहे.
मग दवाखान्यात जायचं का?
दवाखान्यात नका, लग्नाला चला, लग्नाला टाइम झाला, इथंच एक वाजत आलाय, ते लग्न लागून गेलं असं, जाऊ द्या होईल परत.
चल पटकन.
ना तयारी करता करता तर हे असं काही काय माहिती मध्येच.
नाही तर मग लग्नाला जायचं कॅन्सल करून टाकू, जाऊ दे, पहिले दवाखान्यात चाल.
नको, लग्नाला तर गेलं पाहिजे, त्याने एवढ्या दिवसाचं आप आपल्याला आमंत्रण देऊन ठेवले, चला.